नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अश्विन आता सायलीवर नको ते आरोप करत असतो. तर आता अर्जुनही अश्विनला हे करतो की माझ्या बायकोबद्दल काही शब्द मी ऐकून घेणार नाही. तर अश्विन म्हणतो की अरे तू कसा ऐकून घेशील, तिने सगळ्यांना भुरळ पाडली आहे या घरामध्ये, आता तुझी बायको जे बोलते ना तेच घडतं. तर प्रताप म्हणतो की अरे अश्विन, तू का असं मारामारी करणार आहेस का? तर अश्विन प्रतापला म्हणतो की तुम्ही तर नेहमीच त्यांच्याच बाजूने बोलता, खरं तर तुमचा मेंदू या दोघांकडे गहाण पडलाय. तर आता तन्वीच्या प्रेमापोटी अश्विन त्यांच्या वडिलांचाही मान करत नाही आणि प्रतापचा खूप पान उतारा करतो. तर कल्पना आता रागातच अश्विनला म्हणते की अरे तू कुणाशी बोलतो याचं तरी भान ठेव. तर रागातच आता कल्पना अश्विनच्या थोबाडीत मारते. अरे अरे तू या नालायक पोरीच्या प्रेमात एवढा वेडा झालायस की स्वतःच्या वडिलांनाच एवढं वाईट साईड बोलतोय. तर मित्रांनो, आता सुभेदारांच्या अंगणात खूप मोठं भांडण होतं. तर आता अश्विनच्या कानाखाली वाजल्यानंतर प्रिया देखील खूप घाबरते. त्यामुळे आता पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.